राहता शहरामध्ये वृक्ष लागवडीच्या संदर्भात राहता नगर परिषद यांनी पाटबंधारे विभागाचा आदर्श घेऊन यापुढील काळामध्ये राहता शहरात विविध रस्त्यांना वृक्ष लागवड करणे अतिशय गरजेचं आहे. आपण बघू शकतो, एकोणीसशे पंधराच्या आसपास ज्यावेळेस राहता कॅनॉलची निर्मिती करण्यात आली, त्यानंतरच्या काळामध्ये कॅनॉलच्या भरावाच्या बाजूला पाटबंधारे विभागाने फळांची झाडे लावली. अर्थात त्यांच्याकडे दूरदृष्टी व योग्य नियोजन होते. या कॅनॉलच्या कडेला त्यांनी आंबा, लिंब, जांभूळ अशी विविध प्रकारची चिंच अशी विविध प्रकारची फळांची झाडे लावली. या फळांच्या झाडामुळे पाटबंधारे विभागास उत्पन्न मिळतच होतं, सोबतच निसर्ग संवर्धनसुद्धा होत होतं. यामुळे पशुपक्षी यांना खाद्यान्न उपलब्ध होत होतं. परंतु आपण बघू शकतो, सध्या महाराष्ट्र शासनातर्फे अर्थात अथवा केंद्र शासनातर्फे वृक्ष लागवडीचं दरवर्षी नियोजन केलं जातं. परंतु आपण असं बघतो की सर्वत्र इंग्रजी झाडांची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जात आहे. त्यात अनेक असे वृक्ष आहेत की त्या वृक्षांना फळे येत नाही, फुलं येत नाही किंवा आली तरी ती कुठल्याही कामाची नसतात, त्यावरती पक्षी बसत नाही. अशा वृक्षांची लागवड करण्यापेक्षा नगरपालिका प्रशासनाने प्रत्येक रस्त्याच्या कडेला राहता शहरामध्ये हद्द निश्चित करून त्या परिसरामध्ये फळांची झाडं लावणे अतिशय गरजेचं आहे. शेतकऱ्याच्या बांधावर गुलमोहर, वडाची, पिंपळाची झाडं लावणं नक्कीच योग्य नाही. कोणत्या ठिकाणी कोणती झाडी लावावी याबाबत शासनाची नियमावली आहे. या नियमावलीचं उल्लंघन होणार नाही. शेतकऱ्याच्या बांधावर झाडं लावताना शक्यतो शेतकऱ्याच्या पसंतीची लावली तर शेतकरी निश्चितच त्याची जोपासना करेल. यासाठी यापुढील काळामध्ये राहता शहरामध्ये जी काही वृक्ष लागवड होईल ती शेतकऱ्याच्या बांधावर करावी, म्हणजे त्या वृक्षाची संगोपन करण्याची जबाबदारी व त्याचं मिळणारं उत्पन्न हे सुद्धा त्या संबंधित शेतकऱ्याला मिळालं पाहिजे. यामुळे राहता शहराचा सर्वांगीण व नैसर्गिक विकास होईल, हीच प्रशासनास नम्र विनंती. धन्यवाद.